बुधवारी चुकूनही हे काम करू नका, अन्यथा होईल धनहानी. हिंदू धर्मात प्रत्येक दिवसाचे काही ना काही महत्त्व आहे. तसेच आठवड्यातील प्रत्येक दिवस नक्कीच विविध देव आणि देवींना समर्पित असतो. तसेच बुधवारी गणपतीची पूजा करण्याचा नियम आहे. हिंदू धर्मात गणेशाला विघ्नाचा नाश करणारा आणि हितकारक मानला जातो. असे मानले जाते की जर बुधवारी पूर्ण भक्तिभावाने गणेशाची पूजा केली तर त्याच्या जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. त्यामुळे या दिवशी गणेशाची पूजा अवश्य करावी. याशिवाय या दिवसासाठी जे नियम निश्चित केले आहेत तेही पाळावेत. ज्योतिषशास्त्रामध्ये अशा कामांबद्दल सांगितले आहे जे बुधवारी करू नये, कारण या गोष्टी केल्याने व्यक्तीला धनहानी सहन करावी लागते. बुधवारी चुकूनही हे काम करू नका. काळे कपडे घालू नका. धार्मिक ग्रंथ आणि ज्योतिषशास्त्रानुसार बुधवारी काळे कपडे घालू नयेत. याशिवाय विवाहित महिलांनी बुधवारी काळ्या कपड्यासोबत काळे दागिने घालू नयेत. असे मानले जाते की असे केल्याने वैवाहिक जीवनात अडचणीचा सामना करावा लागतो. पैशाचे व्यवहार टाळा. असे म्हटले जाते की बुधवारी पैसे उधार देण्यापासून परावृत्त केले पाहिजे. तसेच या दिवशी कोणाकडूनही पैसे उधार घेऊ नयेत. बुधवारी व्यवहार केल्यास आर्थिक समस्या उद्भवू शकतात असे मानले जाते. एवढेच नाही तर असे केल्याने धनहानी देखील होऊ शकते. पश्चिम दिशेला प्रवास करणे टाळा. ज्योतिषशास्त्रानुसार बुधवारी पश्चिम दिशेला प्रवास करणे टाळावे, कारण बुधवारी या दिशेला हानी होऊ शकते. यामुळे व्यक्तीचे नुकसान होऊ शकते. कडू बोलू नका. धार्मिक मान्यतेनुसार बुधग्रह हा बुद्धी, विवेक तसेच वाणी आणि संवादाचा कारक मानला जातो. अशा परिस्थितीत बुधवारी कोणत्याही व्यक्तीशी कडू बोलू नका. असे करणाऱ्या व्यक्तीच्या घरात सुखसमृद्धी येत नाही. मुलीचा अपमान करू नका. मुलींचा अपमान करू नये, मात्र बुधवारी चुकूनही कोणत्याही मुलीचा अपमान होणार नाही याची विशेष काळजी घ्या. असे मानले जाते की एखाद्या मुलीचा अपमान केल्याने त्या व्यक्तीच्या घरात कधीही समृद्धी येत नाही. त्याचवेळी माता लक्ष्मी रागावून निघून जाते.